तर नमस्कार मैत्रिणी, शुभ दुपार. सुंदर अशा दिवसाची सुंदर अशा शुभेच्छा आणि सुंदर अशा दिवसासोबत सुंदर असा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासोबत आलेली आहे आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता बघा, माझी दुपारची सगळी कामं झालेली आहेत, तर सकाळची सगळी कामं झालेली आहेत. सकाळचं मॉर्निंगचं जे रुटीन होतं ते पूर्ण झालेलं आहे. तर दुपारमध्ये मी काही काम करायचं ठरवलेलं होतं. आता शेंगदाण्याचं कूट वगैरे संपलेलं आहे आणि प्रत्येकाच्या मुलांच्या शाळा वगैरे चालू झालेल्या आहेत. कोणाच्या झाल्या आहेत, कोणाच्या नाही झाल्या. पण आता शाळा सुरू झाली की टिफिन वगैरे सकाळी घाई असते, खूप घाई असते. तारेवरची कसरत म्हणलं तरी चालेल, कारण सकाळी 9 वाजेपर्यंत ना इतकी सगळ्यांची घाई, सगळ्यांची टिफिन वगैरे असतात. त्यामुळं ना आता अशा जे बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी जर आपल्याला ऑलरेडी आपल्या घरी तयार असतील स्वयंपाकासाठी जे लागणारे ते आपले पटकन स्वयंपाक होऊन जाईल. पण आता माझं शेंगदाण्याचं कूट वगैरे संपलेलं होतं, तर मी काय तयारी करते तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर आता माझ्यासुद्धा मुलांची शाळा सुरू झालेली आहे. तर आणि 2 दिवस माझे असेच झाले, करायचं करायचं म्हणलं पण मला काही करणं झालंच नाही. 2 दिवस मला खूप सकाळी घाईघाई झाली. आणि आता बघा ना, सुट्ट्या 1 महिना सुट्ट्या होत्या, त्यामुळं आपलीसुद्धा सवय मोडलेली असते सकाळी लवकर उठायची, टिफिन वगैरे करायची. त्यामुळे थोडे दिवस तर आपल्यालासुद्धा जड जाणारच आहे, मुलांना तर जाईलच पण आपल्यालासुद्धा जाणार आहे. तर आता इथं शेंगदाण्याचं कूट शेंगदाणे ठेवलेले आहे मी भाजायला. आता जास्त कढई वगैरे गरम झालेली नव्हती, त्यामुळं म्हणलं साईडला जे दुपारचे जेवण वगैरे केलेले भांडे वगैरे होते ते सुद्धा व्यवस्थित जागेवर ठेवून घ्यावे. आणि आता आपण जर स्वयंपाकघरामध्ये म्हणजे किचनमध्ये आलो ना, तर आपलं एका वेळेस एकच काम होईल असं तरी नसतं, कारण आपल्याकडे जे कला आहे, आपल्याकडे मल्टीटास्किंग करायची कला आहे. आपण एकदा किचनमध्ये गेलो तर ॲट अ टाईम 2 कामं करू शकतो. तर आता इथं तुम्ही बघू शकता आणि करावंच लागतं आपल्यासाठी. टाईम मॅनेजमेंट करायचं असेल ना तर ॲट अ टाईम 2 कामे केलंच पाहिजे. मल्टीटास्किंग हे प्रत्येक मुलीला यायलाच पाहिजे. तर आता इथं तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजत होते आणि भाजत त्याला शेंगदाण्याला बघत बघतच माझे सगळे भांडे वगैरे पण पालथे घालून झालेले आहेत. आता भांडे सगळे व्यवस्थित जाग्यावर ठेवलं आणि व्यवस्थित शेंगदाण्याला सुद्धा बघते. आता शेंगदाणे तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असे भाजून घेतलेले आहेत मी. गॅस हा कमीच केलेला आहे, फास्ट गॅसवर केलं ना तर आपले शेंगदाणे करपून जातील आणि शेंगदाणे जर करपले ना तर आपल्या शेंगदाण्याच्या कुटाला सुद्धा करपलेला वास येईल. त्यामुळं शेंगदाणे हे कमी गॅसवरच, बारीक गॅसवरच भाजून घ्यायचे. तर आता शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, तर ते मी एका जाळीमध्ये काढून घेते. तर जाळीमध्ये काढण्याचं कारण असं की जर आपण डिश ताटलीमध्ये वगैरे काढलं असतं ना तर गरम टाकल्यामुळे थोडंसं पाणी झालं, पाणी पाणी असं ओलावा आल्यासारखा झाला असता आणि जर आपल्या अशा प्रकारे जर जाळीत टाकलं ना तर खालूनसुद्धा वाफ निघून जाते, त्यामुळं ओलसर असं होणार नाही, त्यामुळं जाळीत टाकून दिले. आणि आपल्या घरी लहान मुलं आहेत आणि आपण असं काही काम करताना ते मध्ये मध्ये येणार नाही असं कधी होईल का हो?
तर आता शिवांशनं मँगो घेऊन आलेला होता, तर त्याला कट करून द्यायचे होते. तर जास्त आंबट नव्हतं, I think ही तोतापुरी कैरी आहे, तर थोडीशी पिकलेली होती, तर याला कट करून द्यायचं होतं. तर त्याला कट वगैरे करून दिलं आहे, कारण आमच्या घरी सगळ्यांनाच अशा प्रकारे कैरी खायला खूप आवडते. आणि लहान मुलं म्हणलं ना, आपण कितीही जरी म्हणलं तरी आपल्या कामामध्ये लुडबुड ही त्यांची असतेच. आपलं कोणतंही काम करायला 5 मिनिट लागणार असेल तिथं 10 मिनिट लागतोच, कारण त्यांचं मध्ये मध्ये काहीतरी असतं आणि त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देत देत त्यांच्याकडे लक्ष देत त्यांचे कामं करत करत आपल्याला आपलीसुद्धा कामं करायची असतात. तर इथं मी कैरी मस्त कट करून घेतलेली आहे आणि त्यावर आता हे कैरी कट करताना ना मला माझ्या लहानपणीची आठवण आली. माझ्या शाळेच्या बाहेर अशा प्रकारे कैरी कट करून दिली जायची आणि त्यावर मीठ आणि मिरची, लाल मिरची पावडर टाकलेली जायची आणि ती कैरी आम्ही इतकी आवडीनं खायचो ना. तर आता तुम्ही कोणी कोणी आपल्या लहानपणी आपल्या शाळेच्या बाहेर मिळणारी अशा प्रकारची कैरी खाल्लेली आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा. मी तर भरपूर खाल्लेली आहे. तर आता त्याला मी कैरी करून दिले आणि त्यालासुद्धा खूप आवडते कैरी अशी खायला. तर आता शिवांशला कैरी वगैरे कट करून दिली आणि त्याच्यासोबत मी सुद्धा एखाद दोन फोड खाल्ल्या. आणि त्या आता जे आपलं शेंगदाणे काढून घेतलेले होते त्याच कढईमध्ये मी जिरे टाकलेले आहेत एक वाटी. तर आता मला जिरेपूडसुद्धा करायचं आहे, कारण टिफिन वगैरे करायचं म्हणलं किंवा असंही आपण कोणत्याही रेसिपी करतोच मुलांना, त्यामध्ये आपल्याला जिरेपूड वगैरे लागतेच. आणि ऐन टायमाला आपल्याला जिरेपूड वगैरे नसेल ना तर ते वाटायला वगैरे खूप उशीर होतो. आणि असं रेडीमेड जर आपल्या घरी ऑलरेडी तयार असेल तर आपल्याला रेसिपीसुद्धा करायला, कोणत्याही रेसिपी करायला सोपं जातं आणि सकाळचा टिफिन वगैरे सुद्धा पटकन होतो. तर आणि जिरेपूड हे मला प्रत्येक वेळेस म्हणजे काही ना काही करताना, धपाटे वगैरे करताना, पराठे करताना लागतंच, म्हणून मी जिरेपूड वगैरे करून घेते. तर जिरे व्यवस्थित भाजून घ्यायचं, जास्त भाजायचं नाही. जास्त भाजले की आपले जिरेपूडलासुद्धा करपलेला वास येतो, त्यामुळं थोडीशी तडतड होईपर्यंत कमी गॅस करूनच आपण हे भाजून घ्यायचे आहेत. तर जिरे व्यवस्थित भाजून घेतले आणि ते साईडला करून द्यायचे आहेत आणि हे सगळं मला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला हे वाटायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता माझे जिरे वगैरे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता जिरे भाजलेले आहेत तर ते आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत आणि त्यामध्येच आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. तर माझ्याकडे जास्त धने नव्हते, जेवढे होते तेवढेच मी भाजणार आहे. आजकाल धने पावडर संपलेला आहे आणि मी कधीही रेडीमेड धने पावडरचं पॉकेट जे असतं आपल्या बाजारामध्ये ते मी कधीच आणत नाही. मी अशा प्रकारे धने आणते आणि अशा प्रकारे भाजून आपल्या घरीच पावडर वगैरे करून ठेवते. हे मला सोपं वाटतं आणि हेच व्यवस्थित म्हणजे बाहेरच्या धने पावडरमध्ये केमिकल वगैरे किंवा कलर वगैरे मिक्स केलेला असतो. आणि ठीक आहे ना, आपण धने आणून व्यवस्थित त्याला व्यवस्थित भाजून धनेपूड सोप्या पद्धतीने धनेपूड करू शकतो, तर का नाही करायचं. तर त्यामुळे मी अशाच प्रकारे करते. आता सध्या धने थोडेच होते त्यामुळं म्हणलं एवढेच करून ठेवावे आणि मार्केटमध्ये गेल्यानंतर परत आणता येईल आणि त्यानंतर परत करता येईल. तर धने व्यवस्थित मी भाजून घेतलेले आहे आणि हे सुद्धा आता साईडला काढून ठेवलेलं आहे. कोणी कोणी धने पावडरमध्ये जिरेसुद्धा थोडंसं टाकतं, भाजताना जिरे टाकतं. तर आता तुम्ही इथे बघू शकता हे सगळं मी इथं थंड व्हायला ठेवलेलं आहे आणि हे पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे.
तर आता हे थंड होईला ठेवलेलं आहे. तर 5 वाजलेले होते तोपर्यंत आणि आपला झालेला होता चहाचा टाईम. तर आता मी हे थंड करायला ठेवले आणि म्हणलं लगेच किचन ओटा सगळा पुसून घ्यावा. आणि जे आपण पदार्थ म्हणजे जे काही किचनमध्ये काम करतो ना, तर लगेच जागच्या जागी वस्तू ठेवल्या ना तर आपल्या किचन ओट्यावर जास्त पसारासुद्धा होत नाही. आणि मला सवय आहे की प्रत्येक काम करताना काम झालं की लगेचच जे काही वस्तू आहे ते जागच्या जागी ठेवायच्या, म्हणजे मला किचन ओट्यावर जास्त पसारा आवडत नाही. त्यामुळं मी प्रत्येक गोष्ट लगेचच्या लगेच जागेवर ठेवत आहे. आणि आता मी करत आहे चहा, कारण उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, मला प्रत्येक ऋतूमध्ये चहा प्यायला खूप आवडतो. तर तुम्हाला मध्ये मध्ये थोडाफार आवाज येत असेल बाहेरचा, तर रस्त्यावर थोडेसे गाडे वगैरे येतात, त्याचा आवाज येत असेल तर ते इग्नोर करा प्लीज. तर आता मी चहा करायला ठेवले आणि तसं मी कॉफीसुद्धा घेते, पण मला जास्त चहा पण कॉफी पण घेते, पण कॉफी मी जास्त करून थंडीच्या सीझनमध्ये मला प्यायला आवडते जास्त. तसं तर मी चहा खूप सकाळी एकदा आणि 4 वाजता मला 2 टाईम चहा लागतोच लागतो. तर आता मी मस्त चहा करायला ठेवलेला आहे आणि चहा ठेवल्यानंतर लगेचच जे काही आपला पसारा पडलेला आहे किचन ओट्यावर ते सुद्धा आवरून घेणार आहे. आता आपण जे सगळे भाजून घेतलेले आहे ते थोडंफार जिरे, एखादं जिरे धने थोडंफार काही आपल्या किचन ओट्यावर सांडलेलं असतं तर ते सुद्धा व्यवस्थित पुसून घेत आहे. तर आता मी चहा करायला साखर टाकली आहे, पण साखरेच्या वरचं ते झाकण आहे तेच मला सापडत नाही मी कुठं ठेवले. असं कधी कधी होतं बरं का, आपल्या डोळ्याच्या समोरच असतं पण आपल्याला ते टायमाला दिसत नाही. तर ते तसंच सापडत नव्हतं म्हणून मी तसंच ठेवलं ते डब्बा साखरेचा, म्हणलं जेव्हा दिसेल तेव्हा झाकण लावायला येईल. प्रत्येक खूप वेळेस होतं असं, माझं तरी भरपूर वेळेस होतं बरं, की आपल्या डोळ्याच्या समोरच वस्तू असते पण आपल्याला ते दिसनाशी होती आणि नंतर अरे इथंच होतं, आपल्याला कसं दिसलं नाही असं वाटतं, असं कोणासोबत होतं. तर आता तुम्ही इथे बघू शकता मी इथं सगळं किचन ओटा वगैरे साफ करून घेते. आता किचन ओटा साफ झाला, आपला चहा पण झालेला आहे आणि चहामध्ये आलं टाकणार आहे मी. तर आल्याचा चहा मला खूप आवडतो, जास्त करून तर थंडीच्या सीझनमध्ये आल्याचा चहा खूप जास्त आवडतो प्यायला. आणि कॉफी पण पिते, पण कॉफी जेव्हा माझा डोकं वगैरे दुखतं ना त्यावेळेस पिलं जातं जास्त करून, किंवा थंडीच्या सीझनमध्ये पाऊस चालू असताना वगैरे. पण दोन्ही चहा आणि कॉफी मला दोन्ही आवडतं आणि दोन्ही मी पित असते. अल्टरनेट असतं, जेव्हा कधी मन केलं चहा प्यायचा तर चहा पिते, जर मन केलं कॉफी प्यायचा तर कॉफी पिते. तर आता चहा वगैरे झालेला आहे, मस्त चहा ओतून घेते, चहा पिते आणि त्यानंतर जे आपले शेंगदाणे वगैरे ठेवलेले आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आणखीन पुढे मी काय करणार आहे ते रेसिपी आणखीन एक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चाटसाठी आपल्याला जी चटणी लागते ती रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी चहा पिऊन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
तर आता माझा चहा पिऊन झालेला आहे आणि आपले जे हे ठेवलेलं आहे भाजून हे सुद्धा थंड झालेलं आहे. तर आता हे पूर्ण सगळं मी मिक्सरमधून वाटून घेते. तर शेंगदाणे जे आहेत ते मी अर्धेच वाटणार आहे आणि अर्धे ठेवणार आहे. मला शेंगदाण्याची चटणी करायची आहे. तर ते आज हो झाली करणं झालं तर मी तुमच्यासोबत शेअर करेनच व्हिडिओमध्ये, आणि जर नाही झालं तर मग नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट टाईम मी तुमच्यासोबत शेंगदाण्याची चटणी शेअर करेल. तर आता मी शेंगदाणे वगैरे वाटून घेते. धने आणि जिरे दोन्ही सगळंच वाटून घेणार आहे. खरं तर मी तीळसुद्धा कधी कधी टाकते शेंगदाण्यामध्ये वाटतं म्हणजे भाजून, पण आज टाकलेले नाहीत. तिळानेसुद्धा आपली तिळाच्या कूटसुद्धा टाकल्या ना आपली भाजी खूप मस्त आळून येते, दाटसर होते. तर कधी कधी मी शेंगदाणे भाजताना शेंगदाण्याचे कूट करताना तीळसुद्धा भाजते आणि थोडंसं तीळ मिक्स करून करत असते. तर आता हे शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलेला, सॉरी शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलेलं आहे. जिरेपूड तयार केली, धनेपूड तयार केली, हे सगळं माझं भाजून वाटून झालेलं आहे. तर आता हे मी इथं ठेवून देते साईडला आणि आता आपली नेक्स्ट रेसिपी जी करायची आहे आजची ते तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर इथं मी तुम्हाला बघू शकताय मी इथं चिंच भिजू घातलेली होती. थोडंसं गरम पाणी करून 2 तासापूर्वीच, म्हणजे आपण जेव्हा शेंगदाणे वगैरे भाजायला मी सुरुवात केली त्यावेळेसच मी हे सगळं भिजवायला ठेवलेलं होतं. तर आता मस्त चिंच वगैरे सगळी व्यवस्थित भिजून झालेली आहे. तर तुम्ही ना भिजायला जर तुमच्याकडे टाईम नसेल तर तुम्ही डायरेक्ट कुकरला एक शिट्टी वगैरे पण देऊन घेऊ शकता. तर आता मी हे चिंचेचं जे भिजलेले आहे तर ते सगळं मिक्सरमधून काढणार आहे. आणि भिजवण्याच्या अगोदर किंवा चिंच मिक्सरमधून काढण्याच्या अगोदर ज्यामध्ये जे चिचुके वगैरे असतात ते सगळे आहेत का नाही ते व्यवस्थित बाजूला काढून घ्यायचे, ते मध्ये जाऊ नये असं हे करायचं आणि व्यवस्थित चिंच स्वच्छ करून आपल्याला भिजू घालायची आहे आणि नंतर वाटून घ्यायचं आहे. तर चिंच व्यवस्थित मी वाटून घेतलेले आहे आणि आता आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही चिंचेच्या काड्या वगैरे आता असतात ते आपल्याला बाहेर काढता येईल, त्यामुळं व्यवस्थित मी ते चाळून घेणार आहे. आणि अशा प्रकारे ना जेव्हा आपण चिंच भिजवून मिक्सरमधून काढून घेतो तेव्हा आपल्याला कोळ खूप व्यवस्थित जास्त मिळतो, व्यवस्थित कोळ मिळतो आणि आपली चटणीसुद्धा दाटसर होते. तर आता मी इथं बघू शकता एवढा कोळ मी काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला चटणी करायची आहे चाटची. तर कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेलात जिरे फोडणी देऊन जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, व्यवस्थित उकळी आणू द्यायची. आणि बघा चटणी आपल्या घरामध्ये ना चाट कोणाला आवडणार नाही असं कोणी असेल का हो? माझ्या तर घरी नाही बरं कोणी. लहानापासून मोठ्यापर्यंत चाट ही सगळ्यालाच आवडते आणि चाटच्या भरपूर प्रकार आहेत, भरपूर रेसिपी आहेत आणि प्रत्येक चाटच्या रेसिपीमध्ये अशा प्रकारची चटणी ही लागतेच. आणि जर अशी चटणी आपल्याकडे ऑलरेडी फ्रीजमध्ये असेल तयार तर चाट करायला खूप वेळ लागणार नाही आणि पटकन चाटसुद्धा आपली तयार होईल. तर आता व्यवस्थित कोळ आपला जो चिंचेचा कोळ होता उकळल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गूळ हे तुम्ही तुमच्यानुसार घाला, म्हणजे प्रत्येक चिंच ही कोणत्या चिंचमध्ये खूप फरक असतो, कोणती चिंच जास्त आंबट असते, कोणती चिंच थोडीशी कमी आंबट असते, त्यानुसार चिंचेचं प्रमाण तुम्ही टाका.
आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, काळं मीठ टाकलेलं आहे, आपलं साधं मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर थोडेसे जिरेपूड वगैरे आता आपण वाटलेली होती तेच मी इथं वापर केलेला आहे. बघा आता जर जिरेपूड नसती तर मला परत जिरेपूड वाटावी लागली असती थोडीशी आणि नंतर यामध्ये टाकावी लागली असती. तर ऑलरेडी माझ्याकडे वाटलेली होती त्यामुळे मी पटकन टाकले. तर अशा प्रकारे काही गोष्टी आपण करून ठेवल्या त्याचा उपयोग होतो. तर जिरेपूड टाकल्यानंतर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा चाट मसाला टाकलेला आहे आणि याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. व्यवस्थित शिजू दिलं चटणीला आणि आता ते थंड करायला मी साईडला ठेवलेलं आहे. तर आता मी भांडे घासलेले होते तेव्हाच मसाल्याचा डब्बा पण घासलेला होता. तर आता यामध्ये आपल्याला सगळे मसाले फिलअप करून ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे मसाल्याचा डब्बा पूर्ण फिलअप करून असेल ना तर आपल्याला स्वयंपाक करायला सकाळी खूप पटकन होतं आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक डब्बा मसाल्याचा डब्बा काढायची गरज लागणार नाही, मिरचीचा वेगळा, हळदीचा वेगळा हे काढायची गरज लागणार नाही. तर अशा प्रकारे मी मसाल्याचा डब्बा दर 8 दिवसाला जे काही आपल्याला खाली सांडू नये वगैरे त्यासाठी तुम्ही टिश्यू पेपर वापरू शकता किंवा मी न्यूजपेपर वापरते. न्यूजपेपर व्यवस्थित खाली कट करून ठेवायचा आणि वर आपले सगळे मसाले फिलअप करून ठेवायचे. तर मसाल्याचा डब्बा माझा सकाळसाठी स्वयंपाकासाठी तयार आहे. तर मी ते साईडला करून ठेवला आणि आता चिंचेची जी चटणी होती आपली ते सुद्धा आपली तयार झालेली आहे आणि थंडसुद्धा झालेली आहे. तर आता इथं माझ्याकडे ना काचेचं कंटेनर नव्हतं त्यामुळे मी एका प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये ते काढून ठेवलेलं आहे. काचेचा कंटेनर मी घेणार आहे लवकरच, मी तुमच्यासोबत ते शेअर करेन घेतल्यानंतर. तर आता हे प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये मी पूर्ण चटणी काढून ठेवलेली आहे आणि ही आपल्याला फ्रीजमध्ये आपण पूर्ण 2-3 महिने आपण व्यवस्थित ह्याचा यूज करू शकतो. व्यवस्थित ही पूर्ण शिजवल्यामुळे त्याला व्यवस्थित हे फ्रीजमध्ये राहू शकते. तर मी हे जास्त दाटसर केलेली नाही, अशाच प्रकारे केले. यापेक्षासुद्धा तुम्ही दाट करू शकता, घट्ट करू शकता आणि लागेल त्यावेळेस थोडीशी पाणी टाकून पातळ करू शकता. तर आता ही चटणी आपण फ्रीजमध्ये 2-3 महिने व्यवस्थित आणि निवांत वापरू शकतो. तर आता अशा प्रकारची चटणी जर आपल्या फ्रीजमध्ये तयार असेल ना तर पाणीपुरी, भेळ, कोणत्याही दहीभले, दहीवडे वगैरे अशा प्रकारचं चाट करायला खूप सोपं जाते. तर आता चटणी तर झाली, तर आता ही चटणीचा वापर पण होईलच. तर तुमच्यासोबत आता वेगवेगळ्या प्रकारच्या चाटच्यासुद्धा रेसिपी मी लवकरच घेऊन येईल. तर इथं चटणीची रेसिपी तयार झालेली आहे, ते ठेवून दिली फ्रीजमध्ये. तर तुम्हीसुद्धा ही एक वेळेस नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल किंवा आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कुठेही थोडासुद्धा जर हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.